नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला मराठी विषय शिकवणार आहे. विषय मराठी आणि मजेत शिकूया मराठी हे आहे तुमच्या पाठ्यपुस्तकाचं नाव. आणि आज आपण ह्या पाठ्यपुस्तकातली एक छोटीशी कविता आपण शिकणार आहोत. ओके, तर बघा, हे आहे तुमच्या पाठ्यपुस्तकाचं पान क्रमांक 6 आणि ह्या पान क्रमांक 6वर आहे घंटा वाजे. हे आहे तुमच्या छोट्याशा कवितेचं नाव, घंटा वाजे. आता आपण बघूया या कवितेत घंटा कशी वाजते. ओके, आणि त्या घंटेबरोबर अजून कुठली वाद्ये ते पण आपण बघूया. आपण पहिले ही जी छोटीशी कविता आहे ती तालात आपण म्हणूया. ओके, तर बघा, घंटा वाजे घन घन घन, घंटा वाजे घन घन घन, झांज वाजे झन झन झन, झांज वाजे झन झन झन, ढोल वाजे ढुम ढुम ढुम, ढोल वाजे ढुम ढुम ढुम, घुंगरू वाजे छुम छुम छुम, घुंगरू घुंगरू वाजे छुम छुम छुम, घन घन झन झन ढुम ढुम छुम छुम, घन घन झन झन ढुम ढुम छुम छुम. बघितली कविता? काय आहे कवितेमध्ये? संगीतातले जे वाद्य असतात त्यांचे आवाज, हो की नाही? आता आपण पहिले काय बघितलं? घंटा. घंटा कसा वाजतो? घणघण. घंटा वाजे घन घन घन. झांज वाजे झन झन झन. झांजेचा आवाज कसा आहे? झनझन. ढोल वाजे ढुम ढुम ढुम, हो की नाही? ढोल जेव्हा वाजतो तेव्हा असाच आवाज येतो ना, ढुम ढुम ढुम. आणि घुंगरू वाजतात तेव्हा त्यांचा आवाज येतो छुम छुम, की नाही? आणि त्याच आवाजांची आणि त्या वाद्यांची नावं घेऊन आपण इथे छानशी कविता बघितली आहे. आता आपण बघूया इथे काय चित्र आहे. काय आहे? घंटा, की नाही? घंटेचा आवाज आपण बघितला कसा? घन घन घन. ते घनघन आवाज करणारी ही आहे घंटा. आता बघा काय आहे? घुंगरू. घुंगरूंचा आवाज कसा आला? छम छम. बघितलं की नाही कवितेमध्ये? घुंगरू वाजे छुम छुम छुम, हो ना? तर बघूया अजून काय दिसतंय.
ढोल. तर ढोल कसं वाजलं होतं? आपण कवितेमध्ये कसा आवाज ऐकला आहे ढोलचा? ढुम ढुम, हो की नाही? ही आहे झांज. झांजेचा आवाज कसा झाला होता? आपण कवितेमध्ये बघितला तो आवाज कसा आहे? झन झन, हो की नाही? आपण चार वाद्य बघितली इथे, घंटा, घुंगरू, त्यानंतर झांज, ढोल, हो की नाही? आणि प्रत्येकाचा आवाज पण आपण बघितला. आता ही कविता आपण परत एकदा म्हणू. घंटा वाजे घन घन घन, घंटा वाजे घन घन घन, झांज वाजे झन झन झन, झांज वाजे झन झन झन, ढोल वाजे ढुम ढुम ढुम, ढोल वाजे ढुम ढुम ढुम, घुंगरू वाजे छुम छुम छुम, घुंगरू वाजे छुम छुम छुम, घन घन झन झन ढुम ढुम छुम छुम, घन घन झन झन ढुम ढुम छुम छुम. छान आहे की नाही कविता? म्हणायला पण आपल्याला अगदी छान वाटते, हो ना? तर हीच कविता तुम्ही सगळे घरी पाठ करणार आहात आणि तोच आहे तुमचा होमवर्क, ही कविता पाठ करणे. ओके, धन्यवाद. Thank you.